अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
आले.
काय काय करतेस काय? चल.
कुठे?
अगं जिमची वेळ झाली, चल ना.
किती वाजलेत?
अगं किती वाजलेत काय, जिमची वेळ झाली आता आणि तो आपला ट्रेनर तिकडे वाट बघत असेल. अगं
मला नाही जायचंय जिमला, तू जा एकटीचाच. आई ग.
अशी काय अंधार करून बसलीस तू? सॉरी, खूप लावले का मी लाईट? का काय तुला काही होतंय का?
नाही, गाण्याचा क्लास लावलाय ना मी. आज माझा गाण्याचा क्लास आहे, आज जिम कॅन्सल, तू जा एकटीच.
गाण्याचा?
हो, भूप राग शिकायला सुरुवात केली मी. आरोह अवरोह म्हणून दाखवू. सा रे ग प ध सा सा ध प.
अगं ओ, it's okay, it's okay, it's okay. छान, मस्त.
हा,
म्हणजे तू छान शिक भरपूर आणि मग म्हणून दाखव ना मला.
ऍक्च्युली मी तुला एक सांगू का, तू पण थोडीशी उशिरा जा जिमला.
हा.
काय आहे, आज आपण एक रील शूट करूया. डम्बेल्स घेऊ, तुझ्या हातात एक, माझ्या हातात दुसरं, असं ऑल्टरनेट वर खाली करू आणि आपण एक मस्त रील करू. ट्रेंडिंग ऑडिओ पण मी शोधून ठेवलेला आहे, आपण लगेच रील पोस्ट करून टाकूया.
का?
का म्हणजे सगळ्यांना कळायला
काय
की आपण जिम करतो ते.
कोण सगळे?
सगळे. मी तर उद्यापासून गाण्याचं पण रील सुरू करणार आहे, त्याच्यासाठीच मी क्लास लावलाय. एरिया एरिया.
ओ ओके, ऐक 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 ऐक, तू गाणं शिक, पण हे रील करायची घाई करू नको. एक जरा 2-5 वर्ष होऊ देत, मग रील वगैरे करायला लाग. हा,
2-5 वर्ष काय वेडबीड लागले की काय तुला? तेवढ्या वेळात माझं कथ्थक पण शिकून होईल.
काय शिकून होईल?
कथ्थक?
तू कथ्थक पण शिकायला घेतलंय?
हो म्हणजे काय, मी पैसे भरलेत, क्लास पण मी लावलाय मागच्याच आठवड्यात. नेमका आजच या दुसऱ्या आठवड्यातच हा गाण्याचा क्लास आडवा आला म्हणून, नाहीतर मी खरं तर आता कथ्थकच्या क्लासला गेले पण असते ना.
छान छान छान, मस्त. दांडगा उत्साह आहे हा एकदम.
मग
कर कर, सगळं कर, फक्त तब्येतीची काळजी घे. हा.
त्याची तू चिंताच करू नकोस. मी सध्या ओमॅड करतेय.
का मला मला बहुतेक काहीच कळत नाहीये. हे आता हे काय आहे नवीन? ओ काय? Mad?
O mad.
Mad.
OMAD, one meal a day.
अच्छा, ओ मील अ डे.
हो.
ओके, हे तू नवीन सुरू केलंयस का? पण मला सांग, तू मागच्या आठवड्यात मला भेटली होतीस तेव्हा काहीतरी वेगळं काहीतरी डाएट करत होतीस ना?
हा, तेव्हा मी ते अगं ते मी जीएम डाएट करत होते ते 7 दिवसांचं.
आणि मला असं वाटतं तू 3 महिन्यांपूर्वी काहीतरी भात सोडला होतास.
हा, मग भात मग सोडायचाच असतो, स्टार्च आणि ते कार्बन.
आणि एक मला तुझं काहीतरी आठवतंय ते म्हणजे तू फक्त भाकरी आणि पालेभाज्या खात होतीस.
हा, म्हणजे मी केलं ना ते 15-16 दिवस मी तसं केलं.
अच्छा, म्हणजे थोड्या थोड्या दिवसांनी वेगवेगळं वेगवेगळं डाएट.
करेक्ट, मग काय तर.
असं छान.
हा.
आणि एक गोष्ट मला आठवली, तू तो गिटारवाला तो घरी यायचा तो तुला शिकवायला,
हा, मग मी 4 सेशन्स केली की तशी.
आणि तू पेंटिंग पण शिकायला घेतलं होतंस. एक पेंटिंग तुझं रेडी होतं अर्धवट, ते झालं पूर्ण?
हो हो. नाही, ते मी
मग ते अर्धवटच ठेवलंय. तुला काय वाटतंय, म्हणजे असं एक महान पेंटर तू आहेस ज्याचं अर्धवट पेंटिंग लाखोंमध्ये विकलं जाणार आहे, अशी काही समजूत वगैरे आहे का तुझी?
असं काही मला वाटत नाही. साधी गोष्ट आहे, पेंटिंग करताना बोर होतं कारण आपण तासन तास एकटे बसून पेंटिंग करत असतो ना, मग म्हणून तर मी जिम लावलं, म्हणजे मग बोर नाही होत जिम मध्ये.
आत्ता मला म्हणालीस ना जिमला येत नाही म्हणून, म्हणजे तू जिमला हार्डली एक 10-12 दिवस गेली असशील.
हा, पण मी पैसे भरलेत की 1.5 वर्षाचे, म्हणजे जाणार आहे मी पुन्हा एकदा कधीतरी.
हो हो, तर पैसे भरून ठेवलेस तू, जे पैसे भरलेस ना त्यांनी ते जिमची चांदी होती आणि तुझ्या शरीरावर काहीच परिणाम दिसत नाहीये, हे कळतंय का तुला?
शरीरावर काही परिणाम होत नाहीये म्हणून तर मी तो कथ्थकचा क्लास लावला ना. म्हणजे काय आहे की मला बोर पण होणार नाही, व्यायाम पण होईल आणि मज्जा पण येईल.
मज्जा? अगं कथ्थक मध्ये खूप मेहनत घ्यावी लागते असं म्हणतात, रियाज वगैरे करावा लागतो आणि मुख्य म्हणजे क्लासला जावं लागतं.
एक्झॅक्टली, म्हणूनच मी ऑनलाईन गाण्याचा क्लास लावलाय, म्हणजे कुठेही जायला नको, घरात बसल्या बसल्या शिक्षण.
अगं पण कशाला एका वेळेला 25 गोष्टी करायच्या आहेत?
कारण माणसाला सगळं यायला हवं. मी आता या रविवारी चायनीज फूडचा कोर्स पण करणार आहे.
एक ना धड भाराभर चिंध्या असं म्हणतात याला, माहिती असेलच तुला. मुग्धा, अगं एक गोष्ट जी तुला आवडते ती नेटानी कर ना, म्हणजे त्याचा आनंद मिळेल तुला. असं 17 ठिकाणी नाचानाच करून काहीच मिळणार नाहीये. म्हणजे तुझे पैसे तर वाया जातील, वेळही वाया जातोय आणि असं प्रत्येक गोष्टीचं अर्धवट ज्ञान मिळवून कुणालाच कधीच काहीच मिळत नसतं.
नाही, आमचे हे पण असंच मला सारखं काहीतरी म्हणत असतात, पण माझा मूळ प्रश्न हा आहे की मग मी फावल्या वेळात करायचं काय?
मी एक सांगू का?
हा.
दर शुक्रवारी युट्यूबवर अगबाई होचकीचे एपिसोड येतात, ते बघ. गंमत म्हणून सुरू केलेली गोष्ट आता 25व्या भागापर्यंत पोहोचलीये. नेटानी करतायत बाई दोघी. हो, त्यामुळे त्यांचं कौतुक कर ना. आणि तू सुद्धा एक कुठली तरी गोष्ट ठरव आणि मानेवर खडा ठेवून ती नेटानी कर. कळलं का?
अगं बाई होच की.
अगबाई होच की.
हे असं धरसोड करणारं कोणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि या व्हिडिओत जरी आम्ही आमचंच कौतुक केलं असं तुम्हाला वाटत असेल तरी सुद्धा 25व्या भागापर्यंत आम्ही पोचलो याबद्दल आम्हाला खरंच <laughs> कारण खूप अडचणी येत गेल्या, थांबावं लागलं, कधी आम्हाला दोघींना एकत्र वेळ मिळत नव्हता शूटिंग करायला, अशा अनेक काय काय गोष्टी होत होत्या.
आमचं आम्हाला कौतुक वाटतंय.
त्यातून एक ठरवलंय म्हणून हा उपक्रम आम्ही पुढे करतो आहोत, याचा आम्हाला खूप मनापासून आनंद होतोय आणि तुम्ही आम्हाला खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
आणि खरंच हे तुमच्याशिवाय शक्यच नव्हतं. तुम्ही जे प्रेम दिलंय त्यामुळे ते आम्ही नेटानी करू शकलोय. आणि अगबाई होचकीच्या काही गमती जमती, ह्याच्या मागच्या काही गोष्टी, आमच्या टीम मधली मंडळी, ह्या सगळ्याचा सुद्धा एक वेगळा व्हिडिओ आम्ही करतोय. तो आज संध्याकाळी तुम्हाला बघायला मिळेल. 25वा भाग, स्पेशल एपिसोड.
हा चालेल.
<laughs> भेटूया लवकरच.
<laughs>
Bye bye.
Bye.